हॅलो मित्रांनो, मी अंकुश सोनवणे आणि स्वागत आहे तुमचं सोनवणे गोट फार्ममध्ये. मित्रांनो, जे नवीन शेळी पालक बांधव आहे त्यांना आपला शेळी पालन फार्म सुरू करायचा असेल अशा मित्रांसाठी आपण व्हिडिओ बनवतो. मित्रांनो, नवीन शेळी पालन सुरू करण्याच्या अगोदर कोणती काळजी घेतली पाहिजे याचे तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. कोणकोणची काळजी आहे की ती आवश्यकपणे घेतलीच पाहिजे. तर चला व्हिडिओला सुरू करू. योग्य जात निवडता आली पाहिजे आणि योग्य जात निवडायची कशी, असं नाही की मोठ्या मोठ्या तीस तीस हजाराच्या अशा शेळ्या घेऊन यायच्या पहिल्याच स्टार्टिंगलाच. आणि मित्रांनो, सुरू करायच्या वेळेस कधीही मोठी पैशाची जास्त महागातली जात असेल तुम्ही घेऊन येऊ नका. आणि सुरुवातीला तुम्ही अशी वातावरणात, तुमच्या वातावरणात आजूबाजूला जेवढ्याही शेळ्या असतील त्यांचं फार्म किंवा गोठे असतील शेळी फार्म, त्यांना व्हिजिट करा आणि तिकडं कोणत्या शेळ्या जास्त प्रमाणात आहे आणि कोणत्या आपल्या वातावरणात सूट होत्या आणि आपल्या बाजारपेठ कुठं त्यांना कोणची मागणी जास्त आहे आणि को कोणत्या जातीच्या शेळ्यांना जास्त मागणी आहे तुमच्याकडं, या याच्या अनुसरून तुम्ही योग्य जात निवडली पाहिजे. मित्रांनो, योग्य जात निवडल्यामुळे तुम्हाला तुमच्या वातावरणात ती सूट व्हायला असते आणि विक्रीला बी तुम्हाला प्रॉब्लेम येत नाही जास्त करून. मित्रांनो, जे बीटल शेळी पालन असतात, जी मा जास्त महागातली ब्रीड आहे मित्रांनो, ती जास्त करून ब्रीडिंगसाठी वापरली जाते आणि अशी आपले जे मार्केटमध्ये कटिंग मार्केटमध्ये त्याला ती विक्री जात नाही. मित्रांनो, ती चुकून बी तुम्ही घेऊन नका. तुमचं मार्केटिंग जर चांगलं असेल तरच ती जात तुम्हाला एस व्ही सी बनू शकते, नाहीतर ती जात तुम्हाला एस व्ही सी नाही करणार. त्याच्यासाठी मार्केटिंग बी तेवढं लागतं. त्यामुळे त्यामुळे जी आपल्या वातावरणात सुटेबल असते आणि जी जात मार्केटिंगसाठी तुम्हाला एकदम योग्य आहे तीच जात तुम्ही घेऊन या पहिल्यांदा. उदाहरणार्थ तुम्हाला मी ज्या शेळींच्या जाती सांगतो त्या एकदम वातावरणात सूट होऊन जात असतात, जे की उस्मानाबादी आपली देशी शेळी आणि काठेवाडी शेळी परत आणि शिरोही शेळी या तीन चार जाती एकदम योग्य आहे. कटिंग मार्केटमध्ये यांना जास्त मागणी बी असते आणि वेट गेन बी चांगलं असतं. तर या जाती तुम्ही निवडू शकता सुरुवातीच्या स्टार्टिंगला आणि तुमचं मार्केटिंग चांगली झाली तर तुम्ही पुढच्या जाती निवडू शकतात. मित्रांनो मित्रांनो शेळीपालन करताना दुसरा मुद्दा असा लक्षात घेणं जरुरी आहे की चारा नियोजन एकदम योग्य पद्धतीत केलं पाहिजे. सुका चारा, हिरवा चारा आणि त्यांना लागणारे पिण्यासाठी एकदम स्वच्छ पद्धतीत पाणी ठेवलं पाहिजे मित्रांनो. भरपूर रोग असे की जे पाण्यामुळे होत असतात, जे जसे की त्यांच्या पोटामध्ये त्यांना अपचन होतं आणि जंत बी पाण्यामुळं भरपूर प्रमाणात होत असतात. मित्रांनो, चाऱ्याचे व्यवस्थापन जसे की आपला पावसाळा आला आहे त्या त्यामुळे कोरडा चारा आपण स्टोअर कर करून ठेवला पाहिजे. शेळीपालन करताना चाऱ्यावर जास्त ध्यान दिलं पाहिजे आणि खुराक बी खुराक आणि मिनरल मिक्सचर असे गोष्टीवर तुम्ही ध्यान दिलं पाहिजे. मित्रांनो, शेळी आणली आणि चारा बी व्यवस्थित झाला आणि शेळीला जर राहण्यासाठी शेड व्यवस्थित नसलं, तिचा फार्म चांगला नसला तर शेळ्या कायम बिमार पडतात, आजारी पडतात आणि त्यामुळे आपला जो शेळी पालक असतो त्याचा खर्च वाढला जातो. त्यामुळे मित्रांनो, शेळींना योग्य तिन्ही ऋतूत योग्य असा वातावरणात शेळ्या राहिल्या पाहिजे, असं शेड बनवा तुम्ही, जेणेकरून पावसाळ्यात शेड एकदम कोरडे राहील आणि हिवाळ्यात त्यांना थंडी नाही वाजण्यासाठी त्यांना ताडपत्री किंवा कशाचाबी तुम्ही आधार घेऊन शेड पॅक केलं पाहिजे. मित्रांनो, उन्हाळ्यात त्यांना जास्त गरम नाही झालं पाहिजे असं शेड बनवा तुम्ही आणि जेणेकरून शेळ्या व्यवस्थित आपल्या फार्मवर राहतील याची तुम्ही लक्ष दिले पाहिजे मित्रांनो, हे ध्यान दिले पाहिजे. मित्रांनो, शेडमुळे आपल्या शेळ्यांना व्यवस्थित आपला आराम मिळतो. त्यामुळे मित्रांनो, हिवाळ्यात आणि पानकाळ्यात एकदम योग्य पद्धतीने ते शेड मोकळे आणि कोरडे त्यांना वातावरण भेटले पाहिजे शेडमध्ये. असे पद्धतीने तुम्ही शेड बनवा जेणेकरून तिन्ही ऋतूंमध्ये शेळ्याला त्रास न झाला पाहिजे. अशा पद्धतीत शेड बनवले तर योग्य राहतं शेळींसाठी. मित्रांनो, आता त्रिश तिसरी गोष्ट सांगतो तुम्हाला. आपण शेळ्या आणल्यावर पहिल्यांदा त्यांना लसीकरण, आरोग्याचं लक्ष दिलं पाहिजे शेळ्यावर वरती. शेळ्यांचे जर लसीकरण जर झाले मित्रांनो तर शेळ्या पुढं आजारी पडती नाही आणि आपल्याला खर्च कमी प्रमाणात लागतो, ज्याने त्यांचे आरोग्य सुधारते. अशा गोष्टी त्यांना दिल्या दिल्या पाहिजे मित्रांनो. काही जसे की खुराक झालं आणि चांगला आहार झाला, अशा पद्धती त्यांना जर चारल्या तर भरपूर असा फायदा होत असतो मित्रांनो. मित्रांनो, शेळी फार्म गोट फार्मवर कधी बी आपण जुलाब आणि सर्दी ताप ह्या लाग रेग्युलर लागणारे औषधं तुम्ही आपल्या फार्मवर आधीच आणून ठेवले पाहिजे मित्रांनो, जेणेकरून तुमची शेळी जर जुलाब करत असेल तर तिला लगेच त्या दिवशी तिचं गोळी देऊन जुलाब कमी होऊ शकतात मित्रांनो, जेणेकरून तुमची शेळी जास्त कमजोर होणार नाही. जुलाब केल्याने शेळी कमजोर होत असते आणि कमजोर झाल्यामुळे तिचे वजन बी कमी होत असते. तर याची काळजी घ्या मित्रांनो. कधी बी आपल्या शेळी फार्मवर जुलाब आणि सर्दी आणि ताप आणि पोट फुगल्यासाठी एक पॅरालॅक्स औषध असतं, ते नक्की घेऊन येऊन आपल्या फार्मवर आधीच ठेवले पाहिजे मित्रांनो. मित्रांनो, या पद्धतीत जर तुम्ही शेळी पालन जर केले तर निश्चित तुम्हाला यशस्वी होण्यासाठी कोणीच नाही थांबू शकणार. मित्रांनो, आपण थोडा ॲडव्हान्स राहिलं पाहिजे, जेणेकरून आपली आपल्या फार्म कोणता बी आपलं संकट आले तर ते आपण पेलून निघलं पाहिजे. त्यामुळं मित्रांनो आपण आधीच तयारीत असले पाहिजे. त्यामुळं आपलं चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आपण असे नवीन नवीन व्हिडिओ आणि टाकत असतो शेळी पालनावरती, तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब जरूर करून घ्या. आणि तुम्हाला जे असं वाटत असेल याच्यावरती तुम्ही व्हिडिओ बनवा अशी कमेंट तुम्ही टाकू शकता. तर भेटूया मित्रांनो दुसऱ्या नवीन व्हिडिओ.